नमस्कार शेतकरी मित्रांनो, isap organicच्या 55व्या एपिसोडमध्ये आपण आज माहिती घेणार आहोत. 54व्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला शेवटी म्हणालो होतो की tannashake मारू नका, मजुराचं कमतरता आहे, ते आवश्यक आहे, मजूर मिळत नाहीत तरी मारावं लागतं आहे, त्याशिवाय पर्याय नाही. हे 99% शेतकरी त्यानुसारच tannashake मारतात, परंतु त्याचे धोके जर लक्षात घेतले तर आरोग्यावर होणारे दुष्परिणाम, आणि हे आम्ही म्हटलं होतं की यामध्ये 3 एपिसोड मी करणार आहे. एकामध्ये मी सांगणार आहे की tannashake मारू नका, त्याचे नुकसान काय होतं वगैरे वगैरे. दुसऱ्या एपिसोडमध्ये तणाचं महत्त्व, म्हणजे या एपिसोडमध्ये मी तणाचं काय महत्त्व आहे, त्याचे काय फायदे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर हे कृपया आपण लक्षपूर्वक ऐका आणि त्याचं मनन करा आणि तुम्हाला ते पटेल असा मला विश्वास आहे. पुढच्या एपिसोडमध्ये मी असं म्हणणार आहे की tannashake तर मारायचं नाही, त्याचं नुकसान होतं आहे आपल्याला, मजुरी मिळत नाहीत, मग तणाचं व्यवस्थापन कसं करावं, त्याला आटोक्यात कसे करावे, कोणत्या कोणत्या पद्धतीनं आपण ते आटोक्यात आणू शकतो जेणेकरून tannashake वापरण्याची गरजच पडत नाही आपल्याला, अशी परिस्थिती निर्माण करण्यासाठी आपण isap paddhatine तणाचं व्यवस्थापन कसं करावं हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. या एपिसोडपुरतं आपण म्हणूया की तणाचं काय महत्त्व आहे आणि त्याचे काय फायदे आहेत. तर मी मागच्या एपिसोडमध्ये म्हणालो होतो आपल्याला की भास्करराव सावे यांचं म्हणणं होतं की तण हे आपल्या जमिनीचे सख्खे मुलं आहेत आणि आपले पिकं सावत्र आहेत, याचा उल्लेख मी केला होता. आणि तण काय होते मित्रांनो, हे तणाला जे वाढायसाठी लागतंय मूलद्रव्य लागतात, तण वाढतंय, मुळी खोल जाते, वर पाने येतात आणि ते जगायला सुरू होतं, ते सगळं मूलद्रव्य ते कुठून घेतात, तर प्रामुख्यानं कार्बन, हायड्रोजन, नत्र आणि ऑक्सिजन हे मुख्यतः हे हवा आणि ओलाव्यातून घेतात. ते हे सगळे मूलद्रव्य ते हवा आणि जमिनीतल्या ओलाव्यातून घेतात आणि त्यांच्या वजनाच्या फक्त 5% अन्नद्रव्य, मग बाकी कोणतेही अन्नद्रव्य असो जे आपले मुख्य पिकं घेतात, तर त्यांच्या वजनाच्या 5% अन्न फक्त जमिनीतून घेतात. 95% अन्न आपल्या मुख्य पिकाला उपलब्ध होते, फक्त 5% अन्न तण घेतात. त्यामुळे तणानं फार नुकसान होते, अन्नद्रव्याची स्पर्धा निर्माण होते. हे थोडं पूर्ण सत्य नाही, हे कृपया लक्षात घ्या. फक्त 5% अन्नद्रव्य घेतात, एवढं कॉम्पिटिशन ते करतात आणि आपली वाढ होते. पुढचा पॉईंट असा आहे की तण हे पिकांना मूलद्रव्य पुरवतात. तण येतंय, वाढतंय, जमिनीतून मूलद्रव्य जे 5% घेतात ते घेतंय आणि त्याच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये ते मूलद्रव्य राहतात ते, आणि हे पुन्हा जमिनीला आपण जेव्हा ब्रश कटरनं म्हणा किंवा विविध पद्धतीनं पुन्हा जमिनीवरच टाकतो, ते हे मूलद्रव्य पुन्हा जमिनीला मिळतात. मुख्य म्हणजे मातीचं संरक्षण करतात तण. भरपूर पाऊस झाला माती वाहून जाते, तण असल्यावर माती अजिबात वाहून जात नाही. वरचा थर अत्यंत महत्त्वाचा, ज्याला शेकडो वर्ष लागलेले आहेत वरच्या 1.5 इंच, 2 इंच, 3 इंच माती व्हायसाठी. या मातीचं संरक्षण करतात, इरोजन होऊ देत नाहीत. विशेषतः ओलावा टिकतो.
आता भरपूर पाऊस होतो आहे, मोठी मोठी उघाड पडते, जमिनीला भेगा पडतात. कापसाच्या वेळेस किंवा कापसाचे बोंड पक्व होताना, सोयाबीनला फूल लागल्यावर तेव्हा शेंगा लागताना अजिबात ओलावा राहत नाही, पावसाचा उघाड असते, पाणी देऊ शकत नाही कोणी. कोरडवाहू शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये जमिनीला भेगा पडतात, ओलावा नष्ट होते. त्या ठिकाणी तण असेल, आच्छादन असेल तर त्या ठिकाणी ओलावा टिकून ठेवण्याचं काम हे तण करतात. हे ग्रोथ इनहिबिटरसुद्धा आहेत. काही विशिष्ट तणाचे ग्रोथ न वाढू देण्यासाठी सुद्धा ते मदत करतात. तणाची मुळं जमिनीमध्ये असल्यामुळं जमिनीमधली हवा खेळती ठेवतात, एअरेशन राहते आपल्याला, एअरेशन राहते. आणि हे तण जेव्हा वाळतं आहे नैसर्गिकरित्या त्याचा कालावधी संपल्यावर, तर हे सूक्ष्म जीवाणू आणि गांडुळाला उत्कृष्ट खाद्य म्हणून काम देते. तण जेवढं जास्त असेल, जेवढं जमिनीत मिसळून टाकाल तुम्ही, वाळलेलं तण राहते जमिनीमध्ये, सेंद्रिय पदार्थ वाढतात आणि गांडुळा तर हेच पाहिजे. गांडुळाची संख्या वाढवण्यासाठी जमिनीत सेंद्रिय पदार्थ जास्त पाहिजे आणि तणाच्या रूपानं आपल्याला सेंद्रिय पदार्थ भरपूर मिळतात, पण त्याचं व्यवस्थापन आपण व्यवस्थित करायला पाहिजे. एवढं मात्र पुढच्या एपिसोड मी सांगेन तुम्हाला. तर त्याला नागरमोथा, हराळी, लवाळा, केना हे 4-5 तणं फक्त उपद्रवी आहेत माझ्या मते. याचं व्यवस्थापन आपण जर करू शकलो तर त्याचं व्यवस्थापन कसं करावं? पांढरा राजगिरा घेतला तर हराळी कमी होते. गव्हाचा कांडा, गहू निघाल्यावर जो काड राहते, भूस राहते, त्याचं जर आपण जमिनीवर आच्छादन केलं ज्या ठिकाणी हराळी आहे त्या ठिकाणी, तर हराळीसुद्धा 1.5 वर्षामध्ये कमी होऊन जाते. याचे उपाय योजना आपण पुढे डिटेल सांगणार आहोत पुढच्या एपिसोडमध्ये. या एपिसोडमध्ये फक्त तणाचे काय फायदे आहेत त्याच्यावर आपण लक्ष देऊया. तण येतं म्हणजे काय होतं? निसर्गाची नजर सगळीकडे आहे. निसर्ग बघतोय की तण हे निसर्गानं वाढवलेले वनस्पती आहे. ज्या जमिनीमध्ये ज्या मूलद्रव्याची, विशिष्ट मूलद्रव्याची कमतरता असते त्या ठिकाणी ते विशिष्ट तण वाढायची मदत निसर्ग करतो. उदाहरणार्थ सेंद्रिय कर्बक जर कमी होत असेल तर हराळीने लवाळा वाढतो. हराळीचं ज्या ठिकाणी प्रमाण जास्त असेल त्या ठिकाणी निश्चित समजा की सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीमध्ये कमी झालेलं आहे. गाजर गवत आपण नेहमी म्हणतो की अंग खासते, ॲलर्जी आहे, पार्थेनिन नावाचं त्याच्यामध्ये द्रव्य आहे, त्याच्यामुळं ॲलर्जी ज्याला आहे त्याला खासते आणि अतिशय उपद्रवी तण आहे हे म्हणतो. परंतु त्याची दुसरी बाजू असं आहे, ज्याला पार्थेनियम हिस्टेरोफोरस असं बॉटॅनिकल नेम आहे, त्याला ह्या उपद्रवी समजल्या जाणाऱ्या काँग्रेस गवताचा उपयोग शेतीमध्ये गांडूळ खाद्य म्हणून चांगला आपल्याला करता येते, आच्छादन म्हणून आपल्याला करता येते. त्याच्यापासून इंधन वायू तयार होतो, जळण तयार होते, कागद तयार करतात, कागदसुद्धा काँग्रेस गवतापासून तयार करणाऱ्या फॅक्टरीज आहेत, प्रोड्युसर गॅस तयार होतो आणि औषध निर्मितीसाठी सुद्धा हे काम देतं. विशेषतः फळझाडामध्ये मित्रांनो, काँग्रेस गवत आनंदराव सुभेदार नावाचे गृहस्थ होते आणि त्यांचं यवतमाळजवळ शेती होती. त्या ठिकाणी मी बघत होतो, आम्ही जाऊन पाहत होतो मनोहरभाऊ परचुरे, आम्ही त्या ठिकाणी बऱ्याचशा गाठीभेटी झाल्या. त्या शेतामध्ये पाहिलं आम्ही की केळीमध्ये काँग्रेस गवत ते ट्रॉली भरूभरू शेजारच्या शेतातून आणायचे आणि त्याला कट करून केळीमध्ये आच्छादन करायचे. फळबागामध्ये सुद्धा काँग्रेस गवत तुम्ही आच्छादन केलं त्याच्या कॅनोपी एरियामध्ये, मग कोणतेही फळझाड राहो, मोसंबी, संत्रा कोणते राहो, काँग्रेस गवताचं त्याला कट करून जर आच्छादन केलं आणि मल्चिंग केलं तर त्याच्यामध्ये उपद्रवी पार्थेनिन नावाचं द्रव्य आहे, ते बुरशीला जवळ येऊ देत नाही. सेंद्रिय पदार्थ वाढतात, गांडुळं प्रचंड वाढतात. म्हणजे जे उपद्रवी तण आपण म्हणतो त्याचे फायदेसुद्धा खूप आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या तुम्ही. एक उदाहरण मी एक सुद्धा सांगितलं, त्याच्या तुमच्या याच्यामध्ये बऱ्याचशा मेथी म्हणा किंवा दुसरे कोणतेही म्हणा, केना म्हणा, विशिष्ट मूलद्रव्य असतात, त्याचं डिटेल मी जात नाही त्याच्याकडे. तणाचा मल्चिंग आणि आच्छादन म्हणून वापर जर केला, अत्यंत उपयुक्त सेंद्रिय पदार्थ, सेंद्रिय कर्ब जर ताबडतोब वाढवायचा असेल तर तुम्हाला सेंद्रिय पदार्थाचं आच्छादन करणं महत्त्वाचं आहे. आणि तणाचं मल्चिंग किंवा आच्छादन करून वापर केला तर पाण्याची 40% बचत होते, बाष्पीभवन 40% कमी होते. पुन्हा हे तण जेव्हा आपण रात्रीमध्ये तापमानातलं, रात्रीच्या वातावरणामधलं हवेतील आर्द्रता शोषून घेतं ते तण आणि जमिनीतल्या त्या उभ्या असलेल्या पिकांना पुरवते. रात्री ते 30%, हवेतील 30% आर्द्रता शोधतात आणि पिकाची आपल्या 20% पाण्याची बचत होते मित्रांनो, हे शास्त्राने सिद्ध केलेलं आहे. जमिनीची धूप होऊ देत नाही, हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. Buffer hammer force of raindrops, आदळून पाऊस पडतो, आदळून पाऊस पडल्यावर जोरदार थेंबामुळं माती वाहून जाते. तर त्या ठिकाणी हे आच्छादन जे आहे आपलं सेंद्रिय तण असेल समजा, तर आदळण्याचं प्रमाण, थेंबाचं आदळण्याचं प्रमाण कमी होतं आणि ते रेनड्रॉपमुळं वरची माती वाहून जात नाही. इम्प्रूव्ह सॉईल एअरेशन, पॅराविल्ट आहे, आकस्मिक कापूस वाळायले तर त्याच्यामध्ये मुख्य कारण असं आहे की पाण्याचं प्रमाण खूप झाल्यावर सॉईल एअरेशन कमी होते, मुळ्याची हवा खेळती राहत नाही. त्याच वेळी त्या ठिकाणी तण असेल तर मुळ्याची हवा खेळती राहते आणि पॅराविल्टसारखे सुद्धा आपल्याला जमिनीतलं जास्त पाण्यामुळे जेव्हा सफोकेशन होते मुळ्यांचं, ते सफोकेशन होऊ देत नाही, हे सुद्धा हे बरेचसे तण मी म्हटले 40च्या वर प्रमुख तणाची यादी मी मागच्या वेळी दिलेली आहे. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की हे द्विदल तण याच्यामध्ये भरपूर आहेत, रुंद पानाचे द्विदल तण जे खूप आहेत तर त्याच्यामध्ये नत्र पुष्कळ आहे. नत्र एक तर हवेतून आपल्याला नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरियामधून मुळ्यावरती रायझोबियम गाठीमुळे मिळते आणि द्विदल तणाच्या गाठीमधून तणाच्या वनस्पतीमधून सुद्धा पिकाला आपल्याला मोफत नत्र मिळू शकते.
शेतमजूर आपण बघत होतो, मला आठवतं आहे 20-25 वर्षापूर्वी शेतामध्ये मजूर असायचे आमच्या शेतामध्ये, कारण मी स्वतः 25 वर्ष शेतात राहिलेलो आहे. मी आणि माझ्या पत्नीने शेतात कामं केलेले आहे. त्यावेळेस जेव्हा मजुरं यायचे तेव्हा दोन गोष्टी घेत होते ते. जाताना हिरवी भाजी न्यायचे आणि जळण जे लाकूड फाटा आहे ते दोन भारे न्यायचे. पौष्टिक अन्न त्यांच्या घरच्यांना पुरायचं. म्हणजे तणामध्ये विशिष्ट तण, बरेचसे असे तण आहेत की ज्याच्यामध्ये चांगले पालेभाज्या म्हणून त्यांना मिळायचे आणि हे सगळी हिरवी पौष्टिक भाजी कुटुंबाला पौष्टिक आहार देत होती, ती आता गायब झालेली आहे. तर या बऱ्याचशा याच्यामध्ये पुन्हा तण अल्ट्राव्हायोलेट रेज, सूर्यकिरणाच्या अल्ट्राव्हायोलेट रेज, अतिनील किरणामुळे त्यांना जमिनीवरच्या पृष्ठभागावरचे 2 इंचामधले सूक्ष्म जीवाणू मरतात. त्या ठिकाणी तण जर असेल हे अल्ट्राव्हायोलेट रेज डायरेक्ट त्या ठिकाणी पडत नाहीत आणि सूक्ष्म जीवाणू जिवंत राहतात, गांडुळे जिवंत राहतात. असे बरेचसे आपल्याला फायदे आहेत. ते या एपिसोडमध्ये मी एवढंच सांगतो. आणि तणाला अजिबात घाबरायचं काम नाही. तणाचं उत्कृष्ट नियोजन कसं करायचं, व्यवस्थापन कसं करायचं, त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा, हे डिटेल माहिती सांगणार आहे मी आपले. तर आपण या एपिसोड लक्षपूर्वक ऐकला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझं नेहमीप्रमाणे मी 988 माझा नंबर सांगतो, 9881497092. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.